आपल्यासमोर दोन लेडीज आणल्या गेल्या ज्यांनी एकसारखाच गुन्हा केला असेल तर याचे चान्सेस खूप जास्त आहेत की जी लेडीज जास्त अट्रॅक्टिव्ह असेल तिला कमी शिक्षा दिली जाईल. मला माहिती आहे हे एकदम लॉजिकच्या बाहेरची गोष्ट आहे, पण याला बोलतात the halo effect. जेव्हा कोणी आपल्याला आवडत असते तेव्हा आपण त्याच्या वाईट गुणांना दुर्लक्षित करत असतो आणि त्याचे भंगार बोलणे पण आपल्याला सोन्याचे शब्द वाटत असतात. जरी त्याने एखादी मूर्खपणाने भरलेली गोष्ट जरी बोलली तरीसुद्धा आपण त्याच्यावर टाळ्या वाजवतो. जर त्याच्याकडून एखादी चुकी घडली तर आपण बोलतो की चुकी ही तर माणसाकडूनच होते, हो की नाही? जर त्याने एखादा चुकीचा सल्ला जरी दिला तरी आपण डोळे झाकून त्याचा तो सल्ला ऐकतो आणि नंतर त्यावर पश्चाताप करतो. पण एखादा असा व्यक्ती जो आपल्याला अजिबातच नाही आवडत, त्याच्याकडून एखादी छोटीशी जरी चुकी झाली ना, त्यावेळी आपली जी प्रतिक्रिया असते ती खूप वाईट असते. त्याने एखादी चांगली गोष्ट जरी सांगितली ना तरी तो आपल्याला मूर्ख वाटतो आणि त्याने एखादा योग्य सल्ला जरी दिला तरी तो सल्ला आपल्याला कचऱ्याप्रमाणे वाटतो. यालाच बोलतात the halo effect. माफ करा मला, पण आपण एकदम पागल आणि मूर्ख बनून जातो त्या माणसाच्या मागे जो आपल्याला आवडत असतो. तर मित्रांनो, हे मुलीच्या नादात पण होते, एखाद्या मुलाच्या नादात पण होते आणि एखाद्या नेत्याच्या मागे लागून पण होते. काही वेळा त्या व्यक्तीची ओळख त्याची PR agencies बनवते, ज्यामुळे लोकांना तो आवडावा. खरं पाहता तो व्यक्ती तसा नसतो ज्याप्रमाणे त्याची PR agency दाखवते. जर मी इथे येलो लिहिले आणि खालचा शब्द तुम्हाला पूर्ण करायला सांगितला तर तुम्ही शुअरली इथे ग्रीन लिहिणार. पण जर मी इथे ॲपल लिहिले आणि आता खालचा शब्द पूर्ण करायला सांगितला तर तुम्ही इथे ग्रेप लिहाल. यालाच बोलतात प्रायमिंग. ही टेक्निक मार्केटर्स वापरतात कस्टमरला आपला प्रॉडक्ट विकण्यासाठी. पॉलिटिकल पार्टी पण याचा वापर करतात मतदारांना त्यांचा नेता विकण्यासाठी. तुम्ही असे खूप रेस्टॉरंट बघितले असतील ज्यांच्या आतमध्ये जाताच तिथे कॉफीची स्मेल यायला सुरुवात होते. तिथल्या भिंतीवर आणि कपांवर कॉफी संदर्भात वाक्य लिहिलेले असतात. तर मग तिथे तुमचे कॉफी पिण्याचेच मन होते. असे काही नाहीये की तिथे फक्त कॉफीच मिळते, पण वातावरण असे बनवले जाते की सर्वात जास्त कॉफी विकली जावी, कारण की सर्व प्रॉफिट कॉफीमध्येच असते. एका रेस्टॉरंटवरती स्टडी करण्यात आली होती की ज्या दिवशी तिथे फ्रेंच म्युझिक वाजायचे त्या दिवशी तिथे फ्रेंच वाईन जास्त विकली जायची आणि ज्या दिवशी जर्मन म्युझिक वाजायचे त्या दिवशी जर्मन वाईन जास्त विकली जायची. याला प्रायमिंग बोलतात. आपल्याला खूप साऱ्या गोष्टींची फेरफार दाखवली जाते एक पर्टिक्युलर प्रोडक्ट विकत घेण्यासाठी किंवा एका नेत्याला मतदान करण्यासाठी. शेअर मार्केटमध्ये एखाद्या शेअरची किंमत अचानक वरती गेली की तुमचा एक हुशार म्हणून घेणारा मित्र बोलतो की मला तर आधीच माहीत होते की हा स्टॉक वरती जाणार आहे ते. खरं पाहता त्याला काहीच माहीत नव्हतं. जर तो असाच शेअरच्या किमतीला परफेक्ट करू शकला असता तर आत्ता जी त्याची आर्थिक परिस्थिती आहे ती इतकी वाईट नसती. यालाच बोलतात the hindsight bias.
जेव्हा एखादी घटना घडून गेलेली असते तेव्हा आपण त्याचे एक्सपर्ट बनण्याचा प्रयत्न करतो किंवा बनण्याचे नाटक करतो की मला माहीत होते हे असेच होणार आहे, मला माहीत होतं की बिग बॉस सूरज चव्हाणच जिंकेल, धोनी सेंचुरी मारेल आणि इंडिया मॅच जिंकेल. नाही यार, तुम्हाला काहीच माहीत नव्हतं. याला हिंडसाइट बायस असं बोलतात. तुम्ही त्या गोष्टीचे एक्सपर्ट बनत आहात ज्या आधीच घडून गेल्या आहेत. याचा सारांश काढला तर the halo effect. अशा लोकांच्या गोष्टीवर डोळे बंद करून विश्वास ठेवू नका ज्यांना तुम्ही हिरो मानतात. खरं पाहिलं तर ते स्वतः त्यांना किंवा दुसरं कोणीतरी त्यांना तुमच्यासमोर हिरो बनवून दाखवत आहे. तुमच्याजवळ एकदम भारीतली भारी गोष्ट आहे ज्याला मेंदू बोलतात. हा फक्त तुम्हाला TV बघण्यासाठी, इन्स्टा फेसबुक चालवण्यासाठी नाही दिलेला. त्याचा वापर करा यार. कोणी तुम्हाला सल्ला देण्याआधी तुमच्या मेंदूचा वापर करा यार. आणि त्या लोकांचे बोलणे पण जरा नीट ऐका जे तुम्हाला आवडत नाहीत. होऊ शकते की ते एखादी योग्य गोष्ट तुम्हाला सांगत असतील. Priming. इथे मी तुम्हाला हे नाही सांगत की तुम्ही कॉफी पिऊ नका. याला मोठ्या लेवलवरती बघा की याचा वापर कसा केला जातो. तुम्हाला सांगितले जाते की ही देशभक्ती आहे आणि ही देशभक्तांची पार्टी आहे. पण जरा तुम्ही नीट लक्षपूर्वक बघितले तर देशभरातील गुन्हेगार तुम्हाला याच पार्टीमध्ये भेटतील. मी इथे कोणत्याही राजकीय पक्षाचा विरोध नाही करत किंवा नाही कोणाची बाजू घेत. मी फक्त सोप्या पद्धतीत सांगतोय की प्रायमिंग हे कशा प्रकारे काम करते. तर इथे तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की तुमच्याजवळ जी एक भारीवाली गोष्ट आहे ना, तुमचा मेंदू, तो तुम्हाला भुसा भरण्यासाठी नाही दिलेला आहे, तर त्याचा वापर करायचा आहे. तिसरे आहे the hindsight bias. अशा ज्ञानी बोलल्या जाणाऱ्या लोकांना ज्ञानी नका मानू. ते घडून गेलेल्या घटनांवर असे ज्ञान देतात जसे की त्यांना ते आधीच माहीत होतं. हे तेच लोक असतात जे वेळोवेळी लोकांच्या चुका काढत असतात की काय रे, तुला एवढीशी साधीशी गोष्ट नाही दिसली, मी असतो तर असं केलं असतं, तसं केलं असतं, सरकारचा निर्णय हा योग्य नाही आहे, मी असतो तर असं केलं असतं. खरं पाहता जर हा व्यक्ती पण सरकारमध्ये असता तर त्याने सुद्धा हाच निर्णय घेतला असता जो सरकारने घेतला आहे. या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत डॅनियल कामन यांचे पुस्तक थिंकिंग फास्ट स्लो यामधून. जर तुम्हाला वाटत असेल की या व्हिडिओला लाईक मिळाले पाहिजे तर मग करा ना यार, का नाही करत? आणि जर तुम्हाला पुस्तक वाचण्याची आवड आहे, तुम्हाला मोबाईलमध्ये टाइमपास करायचा नाही आहे, तर मग या पुस्तकाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर चला मित्रांनो, लवकर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. नमस्कार.